वेळ ही अशी कशी असते, प्रत्येकाची समान कधीच नसते. प्रत्येकाला आपलेच दुःख खूप मोठे वाटते, पण जरा आपल्या अवतीभोवती बघा, जरा दुःखातून बाहेर पडा. आपल्याला तरी देवाने पूर्ण शरीर दिले आहे. दोन हात, पाय, कान, डोळे, सर्व अवयव, इंद्रिये व्यवस्थित आहेत आणि काम आपले सर्व व्यवस्थित आहे, तरी पण दुःख आपल्याला पचवता येत नाही. जरा एक विचार करा, ज्यांना हात, पाय किंवा कोणाला एक डोळा नाही आहे, खूप काही असे त्यांचे स्वप्न असतात, त्यांची पण त्यांच्या थोड्याशा का होत नाहीत प्रयत्नांनी जेवढे जमेल तेवढे ते करतात. म्हणूनच आपलं दुःख बाजूला ठेवून थोडंसं बाहेर पडा. शक्य होईल तेवढं सढळ हाताने मदत करा आणि ज्यांना पैशाची गरज आहे त्यांना पैशाची आणि ज्यांना कामाची आहे त्यांना कामाची गरज करा.